तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निजामपूर शहरातील ग्रामपंचायत सदस्य व गटनेते तसेच पत्रकार आणि अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष तसेच अल्पसंख्याक विकास परिषदेचे अध्यक्ष ताहिर बेग मिर्झा यांच्या पिंपळनेर साक्री येथे नोंदणी व मुद्रांक विभाग दुय्यम निबंधक श्रेणी एक पिंपळनेर येथे कार्यालयाचा उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी दरम्यान ज्येष्ठ पत्रकार ताहिर बेग मिर्झा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या साक्री तालुक्यातील आमदार श्रीमती मंजुळाताई गावित यांचे पती डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते ताहिर बेग मिर्झा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व दीर्घ आयुष्य लाभो, पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार ताहिर बेग मिर्झा यांना रोखठोक पोलीस टाइम्सच्या न्यूजच्या वतीने व प्रतिनिधी वसीम झारा मालेगाव यांच्या वतीने देखील वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा देखील दिल्या आहे व आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कॅमेरामन निसार शेखसह वसीम झारा, मालेगाव. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.